श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 21 नोव्हेंबरला म्हणजेच गुरुवारी या दिवशी आलेला आहे वर्षातील शेवटचा gurupushyamruthyog. लवकरच 2024 संपणार आहे आणि हा gurupushyamruthyog या वर्षातील शेवटचा असणार आहे. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येते तेव्हा gurupushyamruthyog हा तयार होतो. हे पुष्य नक्षत्र इतके शुभ मानले जाते की सर्व देवी देवता या नक्षत्राची पूजा करतात. या पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा देखील म्हटले जाते. या दिवशी देवांची पूजा अर्चा केल्याने व्यक्तीला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून असे यश मिळते. पुष्याचा अर्थ असा आहे पोषण करणारा, शक्ती देणारा, ऊर्जा देणारा, योग्य मार्ग देणारा आणि म्हणून या गुरुपुष्यामृत योगाला विशेष महत्त्व दिले जाते. या दिवशी अनेक जण आपली रखडलेली अडलेली कामे जी असतात तर ती पूर्ण करतात. ही कामे पूर्ण केल्याने त्या कामांमध्ये आपल्याला 100% यश मिळते. त्याचबरोबर या दिवशी सोने चांदी खरेदी करणे सुद्धा अत्यंत फलदायी मानले जाते. या दिवशी जो पण व्यक्ती सोने चांदी खरेदी करतो त्या व्यक्तीवरती हे सोने चांदी मोडण्याची किंवा विकण्याची वेळ येत नाही. त्याचबरोबर या दिवशी अनेक शुभ कार्य सुद्धा केली जाते. ज्यांना गृहप्रवेश करायचा असेल तर या दिवशी कोणताही मुहूर्त जो आहे तर तो गृहप्रवेश करण्यासाठी बघितला जात नाही. गुरुपुष्यामृत योगावरती कोणत्याही वेळेमध्ये आपण हा गृहप्रवेश किंवा कोणताही शुभ कार्य जे आहे तर ते करू शकतो. फक्त या गुरुपुष्यामृत योगावरती विवाह जो आहे तर तो केला जात नाही. विवाह करण्यासाठी हा gurupushyamruthyog योग्य मानला जात नाही. हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय देखील सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहेत किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकता. आपल्याला 12 फुलवातीचा हा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी कमी होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही 100% पूर्ण होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी सेवा सांगणार आहेत किंवा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला गुरुपुष्यामृत योगाच्या शुभ मुहूर्तावरती करायचा आहे.
या गुरुपुष्यामृत योगाचा प्रारंभ गुरुवारी सकाळी 6:32 होणार आहेत आणि या योगाची समाप्ती जी आहे तर ती दुपारी 3:52 होणार आहेत. आणि म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे, ही जी सेवा आहे तर ती या वेळेमध्येच करायची आहे. सकाळी 6:30 वाजल्यापासून ते दुपारी 3:45 वाजेपर्यंत हा जो मधला वेळ असणार आहे या वेळेमध्येच आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय केल्याने कोणते फळ प्राप्त होते? तर हा उपाय केल्याने तुमच्या नशिबात जे नाही ते सुद्धा तुम्हाला मिळते. गुरुपुष्यामृत योगावरती ज्या पण व्यक्तीने हा उपाय केला आहे त्या व्यक्तीला 100% या उपायाचं फळ जे आहे तर ते मिळालेलं आहे. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, मग इच्छा ही तुमची घर घेण्याबद्दल असेल, गाडी घेण्याबद्दल असेल, जमीन खरेदी करण्याबद्दल असेल, एखादी नोकरी मिळण्यासाठी असेल किंवा कुटुंबाची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा इतर तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होण्याबद्दल असेल तर हा उपाय तुम्ही करून पहा. हा उपाय केल्याने 100% तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. तसेच तुमचं एखादं अडलेलं काम असेल, भरपूर दिवसापासून तुम्ही ते काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असेल, परंतु प्रयत्न करूनही अगदी 100% तुम्ही ते काम पूर्ण करण्यासाठी दिले असेल, परंतु ते कामामुळे तुम्हाला यश मिळत नसेल तर तुमची अडलेली सर्व कामे पूर्ण होतील, तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. त्याचबरोबर हा उपाय केल्याने साक्षात माता लक्ष्मी ही तुमच्यावरती प्रसन्न होऊन तुमच्यावरती धनवर्षाव करेल. तुमच्या घरातील आर्थिक अडचणी या कायमच्या दूर होऊन गरिबी दारिद्र्य ही देखील नष्ट होईल आणि तुमच्या आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाहीत. आता हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचे आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत, आपल्या देवघरातील देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आणि यानंतर तुम्ही 6:30 नंतर 3:45 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला फुलवात लागणार आहेत. फुलवात ही सर्वांनाच माहीत आहे, एक लांब वात असते आणि एक फुलवात असते. तर एक फुलवात आपल्याला पहिल्या दिवशी घ्यायची आहेत, ती शुद्ध गाईच्या तुपामध्ये तुम्हाला भिजवायची आहेत. शुद्ध गाईचं तूप नसेल तर जे तूप तुमच्याकडे आहे तर त्या तुपामध्ये तुम्हाला ती फुलवात भिजवून घ्यायची आहेत. एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे चांदीचा दिवा असेल तर चांदीचा दिवा अवश्य घ्या, नसेल तर तुम्ही मातीचा किंवा स्टीलचा कोणत्याही धातूचा हा दिवा घेऊ शकता. त्या दिव्यामध्ये आपल्याला ही जी फुलवात आहे तर ही ठेवायची आहेत, त्यामध्ये थोडंसं तूप घालायचं आहे. एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती तुम्हाला बसायचं आहे.
एक फुलवात घालून तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. यानंतरनं तुम्हाला तुमची जी काही इच्छा असेल, ज्या कामासाठी तुम्ही हा उपाय करत असेल तर तसं तुम्हाला संकल्प करायचा आहे, माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे आणि माझी ही इच्छा पूर्ण होऊ द्या अशी तुम्हाला प्रार्थना करायची. एकदा संकल्प करायचा आहे, परत परत करण्याची गरज नाही. संकल्प करून झाल्यानंतर तुम्हाला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे, एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे, 16 वेळा विष्णू गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आणि 16 वेळा कुबेर मंत्राचं पठण करायचं आहे आणि 16 वेळा नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे आणि एक माळ श्री स्वामी समर्थ अशा स्वामींच्या मंत्राचा जप करायचा आहे. आता ही सेवा तुम्हाला करायला फक्त 10 ते 15 मिनिटं लागतात. 15-20 मिनिटांमध्ये ही जी सेवा आहे तर ही होऊन जाते. यानंतरनं दुसऱ्या दिवशी शुक्रवार आहे, तर शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला 2 फुलवाती घ्यायच्या आहेत. 2 फुलवाती या तुम्हाला एकत्र करून घ्यायच्या आहेत. म्हणजे फुलवात ज्या साईडने आपण प्रज्वलित करतो त्या साईडने तुम्हाला ह्या 2 वाती एकत्र करायच्या, त्याच दिव्यामध्ये टाकायच्या, तूप घालायचं आणि पुन्हा हा दिवा प्रज्वलित करायचा आणि ज्या सेवा मी तुम्हाला सांगितल्या तर त्या सेवा तुम्हाला पुन्हा करायच्या आहेत. मग या सेवा कोणत्या वेळेमध्ये करायच्या, तर तुम्ही या सेवा दिवसभरापासून म्हणजे सकाळपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 हा जो टाईम असणार आहे या वेळेमध्ये या सेवा करायच्या नाहीत. यानंतर ना तिसऱ्या दिवशी तुम्हाला 3 फुलवाती घ्यायच्या आहेत आणि सांगितल्याप्रमाणे ही जी सेवा आहे तर ही तुम्हाला करायची आहे. असं तुम्हाला 12 दिवस ही जी सेवा आहे तर ही करत जायची आहे. तिसऱ्या दिवशी 3 वाती, चौथ्या दिवशी 4 वाती, पाचव्या दिवशी 5 वाती, 12व्या दिवशी 12 वाती. आता 12 दिवस कंप्लीट झाले की 13व्या दिवशी तुम्हाला 11 वाती घ्यायच्या आहेत, 14व्या दिवशी तुम्हाला 10 वाती घ्यायच्या आहेत. असं तुम्हाला उतरत्या क्रमाने शेवटच्या 24वा दिवस येतो, म्हणजे ही सेवा 24 दिवसांची आहे. तर 24व्या दिवशी पुन्हा एक फुलवात घेऊन तुम्हाला ही 24 दिवसाची सेवा जी आहे तर ती करायची आहे. करून पहा, जो पण व्यक्ती ही सेवा करतो त्या व्यक्तीची प्रत्येक कठीणातील कठीण इच्छा ही 100% पूर्ण होते. अनेक जणांना या सेवेचं फळ जे आहे तर ते मिळालेलं आहे. आता तुम्ही ही सेवा सुरू केली आणि तुम्हाला अचानकच मध्ये काही अडचण आली, तुम्हाला बाहेरगावी जावं लागलं किंवा सुतक पडला किंवा मासिक धर्म आला, तर अशा वेळी काय करायचं? तर जर तुम्ही ही सेवा 4 दिवस केली आणि 5व्या दिवशी तुम्हाला जर अडचण आली तर तुम्हाला ती सेवा चौथ्या दिवशी बंद करायची आहेत. आणि यानंतर ना तुम्ही जितक्या दिवस ही सेवा केली नाही, म्हणजे चौथ्या दिवशी बंद केली, पुढे 2 दिवस ही सेवा तुमच्याकडनं घडली नाही, तर तुम्हाला ते 2 दिवस सोडून पुन्हा 5व्या दिवसापासून ही सेवा चालू करायची आहे. म्हणजे चौथ्या दिवशी आपण ही सेवा बंद केली होती तर आपल्याला 5व्या दिवसापासून ही सेवा जी आहे तर ती कंटिन्यू करायची आहे, पुन्हा पहिल्यापासून करण्याची गरज नाही. तर अशी ही सेवा, असा हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला गुरुपुष्यामृत योगावरती करायचा आहे, नक्की करा. वर्षातील शेवटचा gurupushyamruthyog आहे. जर तुमच्या नवीन वर्षामध्ये तुमचे काही स्वप्न असेल तर तुम्हाला पूर्ण करायचे असेल तर तुम्ही तसा संकल्प करून ही सेवा या वर्षी म्हणजे वर्षातील शेवटच्या गुरुपुष्यामृत योगावरती अवश्य करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.